बारा नोव्हेंबर रोजी शिवसेनेची महत्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होत असताना ही जुनी ऑर्डर आत्ताच नेमकी कशी बाहेर आली? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये विश्लेषण करण्याऐवजी मी फक्त तुम्हाला एक धक्कादायक माहिती देणार आहे. अर्थात याचा सार काय काढायचा, याचा नेमका निष्कर्ष काय काढायचा हे तुमच्यावर सोपवतो. बघा, खरी शिवसेना कोणाची, खरा राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, या संदर्भातलं जे काही प्रकरण आहे हे सगळं वादाचं, ते अजूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. हा निकाल लागण्याच्या आधीच महाराष्ट्रात बऱ्याच काही राजकीय घडामोडी घडून गेल्या आहेत. म्हणजे ज्याला म्हणतात ना, पुला खालून बरंच पाणी वाहून गेलं आहे, तसं सगळं यात झालं. आमदारांच्या अपात्रतेचा निकाल आता आला काय, नाही आला काय, काही फरक पडत नाही कोणाला. गुवाहाटीला गेलेल्या एकाही आमदारावर याचा कसलाही फरक पडणार नाही. आता पक्ष आणि पक्षाचे चिन्ह कुणाचं याबाबत आता बारा नोव्हेंबरला सुप्रीम मध्ये सुनावणी आहे. बराच काळ प्रलंबित राहिलेले हे प्रकरण सुप्रीम कोर्टाला हे लवकरात लवकर निकाल निकाली काढायचंच आहे. त्यामुळं हा निकाल आता काही दिवसातच म्हणजे याच महिन्यामध्ये लागू शकतो. उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची बाजू या प्रकरणात मजबूत असल्याचं सांगितलं जात आहे. बघा, बारा नोव्हेंबरची ही सुनावणी होण्याआधीच उद्धव ठाकरे शिवसेनेची बाजू मांडणारे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद तीन महिन्यासाठी रद्द केली गेली. याचाच अर्थ असीम सरोदे यांना एकूण तीन महिने तरी न्यायालयामध्ये प्रत्यक्ष कामकाजात सहभागी होता येणार नाही, सुनावणीला उपस्थित राहता येणार नाही. या असीम सरोदे यांनी कायम भाजप विरोधी भूमिका घेतलेली आहे. निवडणुकीपूर्वीही त्यांनी पत्रकार निखिल वागळे यांच्यासोबत एक चळवळ उभा केली होती. जनहिताचे अनेक प्रकरण सुद्धा या असीम सरोदे यांनी एक रुपया सुद्धा अपेक्षा न ठेवता किंवा फी न घेता चालवलेले आहेत. सार्वजनिक कार्यक्रमात न्याय व्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यामुळं महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलनं त्यांच्या वकिलीची सनद तीन महिन्यासाठी रद्द करण्याचा निर्णय घेतला. तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्याबाबत बोलताना ते म्हणाले होते, राज्यपाल फालतू आहे. त्याचबरोबर असीम सरोदे यांनी न्यायालय सरकारच्या दबावाखाली आहे, निकाल सरकारच्या बाजूने दिले जातात अशी टिप्पणीही केली होती. बार काउन्सिलचा हा निर्णय बघा चुकीचा आहे, बरोबर आहे, योग्य आहे, अयोग्य आहे यात आपल्याला पडायचं नाही. पण या कारवाईबाबत असीम सरोदे यांनी जी माहिती दिली ना मित्रांनो, ती अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि सगळी मेख तिथं आहे. कारवाईची ही ऑर्डर आहे बारा ऑगस्टची आणि ती त्यांना आत्ता दिली आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये, म्हणजे जवळपास अडीच पावणे तीन महिन्यांनी.
असीम सरोदे यांनी हाच प्रश्न विचारला. ऑगस्ट महिन्यात आदेश आला होता, मग त्यावेळी का नाही दिला, आत्ताच का दिला गेला नेमका? शिवसेनेकडून मी सुप्रीम कोर्टामध्ये केस लढवतोय, सुप्रीम कोर्टामध्ये बारा नोव्हेंबरला ही केस आहे आणि मग हे सगळं मुद्दाम केलं आहे का, असा सवाल सरोदे यांनी उपस्थित केला. सरोदे म्हणतात, बारा ऑगस्ट पासून मी विचारत होतो या बार काउन्सिलला या चुक या प्रकरणाचं काय झालंय पुढं, पण मला सांगितलं गेलं नाही. तेव्हाचा आदेश आता मात्र दिला गेला. आता सरोदे अपील करतील, ऑर्डरवर स्टे मागतील, पण बारा ऑगस्टची जी ही ऑर्डर आजवर कुठं हरवली होती? बारा नोव्हेंबर रोजी शिवसेनेची महत्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होत असताना ही जुनी ऑर्डर आत्ताच नेमकी कशी बाहेर आली? या प्रकरणाचा एकंदर निष्कर्ष काय काढायचा ते मात्र मित्रांनो तुमच्यावर सोपवतो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.